नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
पुणे ग्रामीण पोलिसांनी पुणे पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा येथील लैंगिक अत्याचाराच्या 2 गुन्ह्यातील तसेच एक सामूहिक बलात्कारातील अज्ञात आरोपींना 24 तासात ताब्यात घेतले. त्यानंतर आंतरजिल्हा दरोडेखोरांचे टोळीचे 3 सदस्य जेरबंद करून तसेच दिवसा घडलेल्या दरोडेखोरांचा गुन्हा उघडकीस आणून एकूण 19 गुन्हे उघडकीस आणण्यात पुणे ग्रामीण पोलिसांनाही मोठे यश आलंय. त्यांनी आरोपी बाबू शिर्के, सनील गायकवाड तसेच सराईत गुन्हेगार योगेश भोसले, सचिन भोसले, गहिनीनाथ भोसले, मिलन भोसले, धोंड्या भोसले व सोन्या भोसले यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तसेच पुणे येथील इंदापूर पोलिसांनी जबरी चोरी करणाऱ्या चोरट्यांकडून 22 गुन्ह्यांची उकल करून आरोपी खंडू महाजन व एक विधी संघर्ष बालक तसेच त्यांचे साथीदार राहुल महाजन, सचिन कांबळे, साहिल चौधरी व रोहित कटाळे यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तसेच शिरूर पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांनी आंतरजिल्हा दरोडेखोरांचे टोळीचे सदस्य सागर शिंदेसह त्यांच्या म्होरक्या संजय गायकवाड यांच्याकडून 6 गुन्हे उघडकीस आणले आहेत. आरोपी संजय गायकवाड हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात अनेक जिल्ह्यात तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बीड, जळगाव, परभणी, लातूर जिल्ह्यात या अगोदर एकूण 13 गुन्हे नोंद आहेत. तसेच बारामती येथील एका मंदिरातील नशेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या आरोपींना पुणे स्थानिक गुन्हे शाखा तसेच स्थानिक पोलीस ठाणे यांनी बेड्या ठोकून त्यांना दारू पुरवणारा आरोपीला देखील ताब्यात घेऊन अतिउल्लेखनीय अशी धडाकेबाज कामगिरी केली आहे. त्याबाबत पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल यांनी त्यांचे आभार मानले आहेत.
त्याचा उद्देश आहे की मागचे 15-20 दिवसामध्ये पुणे विभाग आणि बारामती विभाग या दोघांमध्ये जे लोकल पोलीस स्टेशन आणि LCBची टीम, त्या स्थानिक गुन्हे शाखा, त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शन, ज्याच्यामध्ये बारामती विभागासाठी गणेश बिरादार साहेब ॲडिशनल SP आणि ॲडिशनल SP Pune ग्रामीण विभाग जे आहे त्यांनी जे कारागिरी केली आहे त्याच्यासाठी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपण इथे एकत्र झालो आहे. लोणावळा शहरमध्ये मागच्या 15-20 दिवसामध्ये 2 सेन्सिटिव्ह महिलाविरुद्ध गुन्हे दाखल झाले होते. लोणावळा ग्रामीणमध्ये सुद्धा एक असा गुन्हा दाखल झाला. नंतर लोणावळा शहरमध्ये थोड्या दिवसानंतर गुन्हा दाखल झाला. हे आमची टीमने त्या ठिकाणी जाऊन खूप चांगले पद्धतीने तपास करून 24 तासात ते आत ते दोघे गुन्हे उघडकीस आणले. त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि स्वतः ॲडिशनल SP Chopde साहेब तिकडे भेट देऊन बसून ते गुन्हे उघडकीस आणले होते. त्याच्याबरोबर शिरूर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये एक दरोडा गंभीर स्वरूपाचा घडला होता, ज्यामध्ये सिनियर सिटीजन्सला मारहाण करण्यात आली होती आणि त्यात ते जे आरोपी होते त्याला गुन्हा निष्पन्न झाल्यानंतर, अटक झाल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की जालना जिल्ह्यात ते आरोपी होते. ते आधी मोकामध्ये त्यातून काही आरोपी आत होते, त्याचे विरुद्ध खूप सारे गुन्हे दाखल होते. आता सुद्धा बेल आउट झाल्यानंतर त्यांनी 6 गुन्हे वेगवेगळ्या जिल्ह्या, अकोला, जालना, वेगवेगळ्या जिल्ह्यात केले आहे, नगरमध्ये केले आहे, ती सुद्धा उघडकीस आणले आहे. त्यासाठी टीमचा खूप खूप अभिनंदन. तसंच बारामती विभागामध्ये आता रिसेंटली एक घटना जी आहे कायदा व सुव्यवस्थाच्या अनुषंगाने घडली होती, ज्यामध्ये एका इसमाने एका मंदिरामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची जे मूर्ती आहे त्याची तोडफोड करून विटंबना केली होती आणि 2 दिवसापासून आमची टीम त्याचे मागे होती. स्थानिक गुन्हे शाखा आणि लोकल पोलीस स्टेशनची टीमला सोबत घेऊन गणेश बिरादार ॲडिशनल SP Baramati आणि त्यांची टीमने शोध लावला. त्या शोधेतून तो जे आहे इसम आता काल रात्री ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांना कमी दारू वगैरे पुरवली होती, त्याला सुद्धा अटक करण्यात आलेला आहे. त्याच्या विरुद्ध सुद्धा कायदेशीर जे स्ट्रिक्ट कारवाई केली जात आहेत. सध्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नाही आहे. जसा त्यांनी सांगितलेलं आहे की नागरिकांनी कोणत्याही र्युमर्स आणि अफवावर विश्वास न करता त्यांनी जे पोलिसावर विश्वास ठेवायचे आणि त्यांनी जे कामगिरी केली आहे त्याचा तपास जे आहे ते प्रामाणिकपणे चालू आहे. त्याचबरोबर दौंड आणि यवत या दौंड आणि इंदापूर या 2 पोलीस स्टेशनमध्ये एकूण मिळून घरफोडी आणि जबरी चोरीचे 42 गुन्हे जे आहे ते बारामती विभागाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाने एकत्र मिळून उघडकीस आणले आहे. त्यामधून जे काही गुन्ह्यामध्ये मुद्देमाल रिकव्हरी सुद्धा करण्यात आलेली आणि इतर गुन्ह्याचे मुद्देमाल रिकव्हरीसाठी प्रयत्न त्याचे चालू आहेत. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.